जे मी प्रकाश कनुजे समाजसेवक नाशिक मधून आज मी आपल्या पुढे खूप गंभीर विषय घेऊन आलेलो आहे हा खूप गरजेचा आहे महाराष्ट्र उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्री पर्यंत पोहोचवण्याची जबाबदारी आपल्या सर्वांची आहे तो म्हणजे हा असा विषय आहे का लाडकी बहीण आणि त्यांचा करोडोपती भाऊ नेता या विषयावर मी आज आपल्याला सांगणार आहे तर आपल्याला सर्वांना माहिती लाडक्या बहिणीला दीड हजार रुपये महिना मिळतो बरोबर आहे आत्ताच मागे काही दिवसापूर्वी आपले अजितदादा उपमुख्यमंत्री यांनी आपल्या बहिणींना एक निवेदन केलं आणि विनंती केली का ज्या बहिणी सक्षम आहे आर्थिक रूपने म्हणजे त्यांना जर गरज नसेल तर त्यांनी अशा बहिणींनी हे पैसे सोडावे कारण त्यांनी उदाहरण दिलं माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी साहेबांचं पण अशाच त्यांनी मोदी साहेबांनी पण विनंती केली होती का बाबा जे सक्षम आहेत त्यांनी गॅसची सबसिडी सोडा इतर असे सुविधा जे सरकारची मिळतात ते सोडा आणि लोकांनी त्यांचं ऐकलं पण तेच पाहून त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून अजितदादानी पुढे लोकांना विनंती केली बहिणींना का तुम्ही हे सगळे काही जर सक्षम असाल तर घेऊ नका सोडा सरकारचे खूप चांगली गोष्ट आहे त्याला मी एग्री करतो परंतु मला असा प्रश्न आहे की तुम्ही नेहमी जनतेलाच सांगता का तुम्ही सक्षम असाल तर हे सोडा ते सोडा तुम्ही सांगितलं का अडीच लाखाच्या वर जेचं उत्पन्न असेल त्याला ते, ते सरकारची सुविधा मिळणार नाही लाडक्या बहिणीला तुम्ही करोडपती असताना तुम्हाला काही निकष वगैरे आहे का नाही का म्हणजे तुम्हाला किती करोडपती आहेत तुम्हाला पगार मिळाला पाहिजे का पेन्शन मिळाली पाहिजे का नाही मिळाली पाहिजे इतर खर्च तुम्ही रेल्वे तिकीट घेतात विमान तिकीट घेतात घरभाड इतर खर्च कॅन्टिंग मध्ये तुम्हाला दहा पंधरा टक्के मध्ये जेवण भेटतं जी दोनशेची थाळी असेल ती पाच पन्नास रुपयाला तुम्हाला भेटते म्हणजे तुमच्याकडे करोडो रुपये असताना तुम्हाला काही निकष नाही काही नाही आणि तुम्ही बिंदासपणे गरीब जनतेचे टॅक्सचे पैसे तुम्ही वापरता आणि जे टॅक्सचे पैसे आम्ही दिलेले जर त्यातून थोडेफार पैसे जर जनतेला मिळत असले का तिथं तुम्ही येऊन लगेच सांगणार का प्लीज तुम्ही सक्षम असाल ती सोडा मग तुम्ही एक तर हे मान्य करा का आम्ही सक्षम नाही आहे आम्ही खूप गरीब आहे तुमच्यापेक्षा गरीब आहे आम्ही आणि आम्ही हे काही सोडू शकत नाही तर माझी अशी मुख्यमंत्री साहेबांना देवेंद्र फडणवीसला आणि दोन्ही उपमुख्यमंत्री साहेबांना विनंती एका का महाराष्ट्रामधून एक नवीन सुरुवात करा तुम्ही लोकांना सांगा तुमच्या नेत्यांना सांगा का बाबा तुम्ही सक्षम असाल तर सरकारचे इतर खर्च घेऊ नका पेन्शन घेऊ नका पगार घेऊ नका कारण तुमच्या प्रॉपर्टी तर आता आकडे मोजता येणार नाही कोणाचे ना बंगले तिकडे पन्नास कोटीचे शंभर कोटीचे दोनशे कोटीचे पाचशे कोटीचे अमुक दमुक प्रॉपर्ट्या एवढ्या काही असताना तुम्हाला सगळं काही पाहिजे तर या गोष्टी करू नका महाराष्ट्रात पहिले आठ लाख कोटी रुपयाचा कर्ज आहे दर मिनिटाला सहा लाख रुपये व्याज चालू आहे मिनिटाच्या हिशेबाने त्याच्या पुढे सहा लाखाच्या पुढे मग अजून कर्जाचा बोजा तुम्ही सक्षम आहे ना आम्हाला सांगण्याआधी तुम्ही तुमचं बघा ना तुम्ही आज आम्हाला आमचं असं म्हणणं आहे पूर्ण जनतेच्या वतीने मी बोलतो महाराष्ट्राच्या तेरा कोटी जनतेच्या वतीने का आज तुम्ही आपले सगळे जे सरकारच्या सुविधा आहे तुम्ही सक्षम आहात आर्थिक रूप मी धन दांडे सात पिढ्यापासून खातील तरी संपणार नाही मग या सगळ्या सोडा आणि माझी जनतेला विनंती आहे का आपणही जर वाटतं हे योग्य आहे आणि महाराष्ट्राची एक नवीन सुरुवात होऊ शकते राजकारणात तर हा व्हिडिओ कमेंट सह पुढे लोकांना फॉरवर्ड करा खूप गरजेचं आहे प्लीज माझी हात जोडून विनंती आहे जय हिंद जय महाराष्ट्र